So good morning guys, निघालो आज पुन्हा ऑफिसला. अजून काय, आज फ्रायडे, उद्या सुट्टी. पण फ्रायडे आला की थोडंसं धाकधूक धाकधूक होतं, कारण ॲक्सिडेंट होतं फ्रायडेला. स्लो काय ना काहीतरी काम येतं फ्रायडेचंच. मस्त पाऊस पडला, मस्त एकदम गारगार तर नाही वाटत आहे, गारगार नाही वाटत आहे. पाऊस पडून मग गार नाही वाटत आहे, म्हणजे विचार करा काय अवस्था आहे गाडीची. अवस्था सध्या जरा जाम खराब आहे, चिखल चिखल झाली पूर्ण. उद्या पहिलं काम आपलं तेच आहे, गाडीची गाडीला एकदम सुंदर करून टाकायचं. आज थोडंसं टेन्शन आहे, पाऊस नको पडू बस. आणि आज आपण लॅपटॉप कॅरी केला आहे, त्यामुळे आज पाऊस पडला तर थोडंसं भीती वाटते, बाकी काय नाही. नाही माहीत नाही की लॅपटॉपची बॅग वॉटरप्रूफ आहे नाही आहे ते पण माहीत नाही ना, नो आयडिया. त्यामुळे बाबूजी धीरे चलना. आणि जर तुम्ही कालचा ब्लॉग बघितला असेल तर मग कशी वाटली क्वालिटी यार, कमेंट नक्की करा यार प्लीज. आणि आज थोडं वेगळी सेटिंग केली आहे, आजचं काय वेगळं आहे काय माहिती, काय वेगळं काहीतरी केलं आहे वेगळं. मी सेटिंग्समध्ये जाऊन काहीतरी छेडछाडी केली आणि बघितलं आहे, बघूया कसं शूट होतं काय होतं. आणि जे पानसट झालं तर मग ब्लॉग येणार नाही, मग नाईटला मी परत शूट करीन पाहिजे तर. हां, नाईटचं शूट केलं पाहिजे होतं रे. भाई काहीतरीच जाम आहे, काहीतरीच, म्हणजे काय बोल, म्हणजे काय करायचं. त्या चिखल, पाऊस, पाऊस नको पडू भाई. आणि अजूनपर्यंत नाही पडला, त्याच्या पुढे बांद्रा पोहोचेपर्यंत पडू नकोस, आणि रात्री येताना पण पडू नको, बाकी काय नाही. नको आज मला पावसाची गरज नाही. आज आज मला गरम झालं तरी चालेल, पण आज पाऊस नको. कारण एकाचं दोन व्हायचं, कारण लॅपटॉपची वाट लागेल. थोडासा मोकळा रस्ता आला, हवा हवा अरे भाई कटे भाई, कुठून येत आहे.
थोडंसं हा कुठे काय याच्या आयला यांची लिंक तोडतात. हां, कुठे होतो मी? हां, थोडं मोकळा रस्ता लागलाय तर जरा हवा लागते, पण ठीक आहे. पाऊस एवढा पडतोय, रात्रभर पाऊस पडत होता. म्हणजे काल एवढा पाऊस झाला की मला दळण आणता नाही आलं. दळण म्हणजे आपलं पीठ. पण भयंकर रात्री पाऊस पडत होता. कामावरून घरी पोचलो तसा चालू जो झाला भाई फुल जोरात. आणि काल पीठ नाही आणलं त्यामुळे मला घरच्यांनी डब्बा नाही दिला आज. सगळ्यात मोठं दुःख, आज डब्बा नाही माझ्याकडे. आज आपण खाऊ चिकन टिक्का. चिकन टिक्का नको, चिकन बिर्याणी, चिकन बिर्याणी. हां. आणि फायनली बाबा कसे बसे हायवे टच झालं आहे. पण सध्या हायवेची जी अवस्था आहे त्यामुळे असं खुश होता येत नाही हायवेला टच होऊन. त्यामुळे जरा बाकी मजानी लाईफ आहे. कारण हायवे हायवेसारखं राहिला नाही आता, गल्लीतले रस्ते झालेत, एवढे खड्डे आहेत. प्लीज जर कोण म्हणजे असं असेल माझे चुकून कधी ब्लॉग बघितला हा तर प्लीज की काय बोलतात त्याला आपलं कोण गव्हर्मेंटचा किंवा काय असेल ते बघा यार, या खड्ड्यांचं काहीतरी करून टाका एकदाच. कारण वीस पंचवीस किलोमीटर जायला दीड दोन तास लागतात, एवढं ट्रॅफिक असतं या खड्ड्यांमुळे. त्यामुळे जरा खड्ड्यांचं काहीतरी करा प्लीज, करा प्लीज प्लीज प्लीज. कसे कुठून ना कुठून रस्ते काढत आपण चाललोच आहे. रस्ते काढत नाही, रस्त्यावरून जागा काढत चाललेलो आहे. ऑफिसला जायला मजा येत नाही का, कारण ह्या ट्रॅफिकमुळे. आमचं तरी ठीक आहे बाईकवाल्यांचं, यार फोर व्हीलरवाले कसे म म्हणजे मरून जात असतील.
बाकी डी जे आय मस्त आहे भाई, खरं सांगतो, जी क्वालिटी देत आहे आणि जो म्हणजे बोलतात ना बॅटरी बॅकअप पण म्हणा काही म्हणा बेस्ट आहे. गोप्रो म्हणजे मी गोप्रो पण म्हणजे मी बघितले जाऊन लोकांचे, म्हणजे खूप जणांकडे आहेत, माझ्या जे मित्र आहेत खूप जणांकडे नाही, एका दोघांकडेच आहेत. हां खूप जण काय आहेत, हा, एका दोघांकडेच आहेत, त्यांचे मी जाऊन गोप्रो वगैरे बघितले तर मग त्यात मला मजा नाही आली एवढी. म्हणजे असं स्क्रीन छोटीशी आणि असं शरीर मोठं, हे गोप्रोची तारीफ का करत नाही मी. हा गोप्रो पण चांगला आहे भाई, डी आणि डी जे आय पण चांगला आहे, पण ठीक आहे डी जे आय चांगला आहे आता, कारण मी वापरतोय. डी जे आय चांगला आहे भाई, मी वापरतोय म्हणजे डी जे आय चांगलं. आपण बोललो भाई तर बोललो, कारण इझी ॲक्सेस आहे सगळे, इझी ॲक्सेस. लॉक कर टपाकन लॉक, म्हणजे लॉक म्हणजे हँग करणं, सगळं easy easy full easy access, त्यामुळे बेस्ट आहे. हर हर महादेव. बाबा बाबा थोडासा रस्ता खाली भेटलाय.
मग मागे जाम कसलं होतं काय माहिती, एवढं तर पुढे रस्ता खाली आहे. आणि थोड्याच दिवसात गणपतींचं पण आगमन सुरू होईल. बघू जर आपल्याला म्हणजे त्या पिरियडमध्ये जर संडे असेल, सॅटर्डे असेल, जर आपण फ्री असू तर आपण नक्कीच जाऊन तिकडेही ब्लॉग शूट करू. प्रयत्न असेल तो पण एक, म्हणजे मोठं ब्लॉग सोडून दुसरा काहीतरी जमलं तर नक्कीच करणार आहे. त्यामुळे मजा येईल तुम्हाला भाई, म्हणजे येईल ना, मग येईल येईल मजा येईल. मलाच का प्रश्न पडतो येईल की नाही मजा येईल, यायची करणार भाई आपण फुल तोड परफॉर्मन्स आपलं दाखवणार. I hope की तुम्हाला मजा येते. म्हणजे माझी बडबड अजून तेवढी अशी हे नाही झाली आहे, काय बोलतात त्याला, अशी आपण काय एवढं काय चांगलं काय बोलत तर ना, जसं म्हणजे बाकीच्या लोकांची जी बकबक असते ते काय आपण करत नाही. पण बाकी आपली रायडिंग स्किल थोडी तरी बेटर आहे, म्हणजे बघायला गेलं तर. कशी रायडिंग स्किल कशी आहे ते सांगा मला, म्हणजे ॲटलिस्ट ते तरी कमेंट करून सांगा. अरे भाई ॲक्टिवावाले दादा फुल आहे भाई, गवार गॅप काढत काढत चाललेत. हां तर रायडिंग, हां ते ते स्किल वगैरे सगळं कमेंट करा, कमेंट बॉक्स भरून टाका आपला. आणि सुखाचे क्षण पुन्हा दुखाकडे जाताना, नाही नाही मला खाली दिसतोय रस्ता भाई, खाली आहे वाटतं रस्ता आज. आज काय सुट्टी आहे काय? आज काय गव्हर्नमेंट हॉलिडे काहीतरी नाही आज, तर आषाढी पण नाही आणि ते मोहरम पण नाही. मोहरम नाही, आषाढी संडे आहे, संडे की मंडे आहे काहीतरी. थोडासा रस्ता चांगला खाली भेटला आहे बहुतेक तरी भाई. लाल परी चल पुढे भाई, एवढी हालू चालवतोयस. नाही नाही सुट्टी नाही आहे आज, ट्रॅफिक आहे, त्याला जाम ट्रॅफिक आहे. उगाच तारीफ केली चायची. आपण बोलतो त्याचं उलटं होतं आहे सध्या आजकाल. रस्ता खाली बोललो तर ट्रॅफिक आणि भरलेलं बोललं तरी ट्रॅफिक. तसं वरती आभाळ तर आलं आहे, पण पाऊस प्लीज नको पडू. एकदा का मला ऑफिसात पोचू दे, मग तू धव धव पड का कसाही पड, मी तुला मग घाबरत नसतो, घाबरतो मी तुला.
चायला भयंकर नव्हतं पण थोडंसं ट्रॅफिक भेटलेलं, ठीक आहे, होत असतं. अक्षरशः गाड्या थांबल्या आहेत, अशा चालतात थांबतात चालतात थांबतात, कासवाची चाल. भाई चिखल उडवतोय भाई, हा आई झवलीच टी शर्टची चिखल उडवून गेलाय. नाही चालवायची मला इकडनं भाई, चिखल उडवलं माझ्यावर चिखल भाई. इकडे आई गाडी पण उडवते चिखल आहे भाई. काय आज चिखल उडवा उडवी आहे काय, चिखल डे काय भाई आज? इकडनं चालू आईच्या गावात गेलं, अटकून जाऊ पण चालेल. टी शर्टची I mic करून टाकली त्यांनी. होत असतं आता काय, रस्त्यावर उतरलोय तर सगळं नशिबाला आलेले भोग येते. आता थोडंसं जपून चालू आपण इकडनं, कुणाच्या जास्त जवळ नको जाऊया. आई दादा फुल चिखल उडवतो, फुल चिखल घे फुल भाई मागे आपण जवळ जायचंच नाही आता गाड्यांच्या. काल तुम्ही बघितलं असेल, सॉरी एक मिनटं, सो काल तुम्ही बघितलं असेल आपण ब्रिजच्या खालून गेलेलो. आज तुम्हाला ब्रिजच्या वरून जाऊन दाखवतो की मी ब्रिजच्या खालून का जातो. इकडनं आपण खालून गेलेलो, आज ब्रिजच्या खाली ट्रॅफिक आहे म्हणून वरून जात नाही, पण ब्रिजच्या खालूनच जाणं बेस्ट आहे, पण सर्व्हिस रोड घेता येतो. आणि आज ब्रिजच्या वरून जाऊन दाखवतो तुम्हाला काय अवस्था होते. छायशी काय चाललंय, विमान क्रॉस चाललंय काय ते? असं बघायला असं वाटतं असं क्रॉस चाललंय, काय माहिती. सरळच आहे, सरळच आहे, सरळच आहे भाई. तर ह्याच म्हणजे ह्याच असा त्रासामुळे मी सर्व्हिस रोड मारायची असते म्हणून खालून जातो, बाकी काय नाही. कारण सर्व्हिस रोड पूर्ण खाली आणि आपण इथे थोडंसं ढकलत ढकलत गाडी जावी लागते. चिखल नको उडवू, नाही तर तो उडवणारच आहे, आपण लांब राहूया भाई. आधीच वाट लागली खांद्याची, अख्खा चिखल उडलंय. पण एक बरं झालं की पाऊस नाही पडला, thank you. कुठला वरुण देवता, जे कोणी पावसाचे देवता आहेत, thank you, तुम्ही आज पाऊस नाही पडला.
आणि जाताना पण पाडू नका प्लीज, म्हणजे घरी पोचू द्या मला सुखरूप. उद्या पाडा, काय पाडायचं तर उद्या परवा कधी जो मन करेल तोपर्यंत पाडा, लांब लांबपर्यंत. कोहराही कोहरा नाही आहे, गाड्यात गाड्यात. का कारण तुम्ही कालचा ब्लॉग जर बघितला असेल तर तुम्हाला दिसले असेल खड्डे या ब्रिजवरचे. खूप बेकार अवस्था आहे भाई खड्ड्यांमुळे या ब्रिजची. मला काय बोलायचं नाही, काल बोललो आहे खूप काय, आज आपण नको बोलूया परत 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 तेच तेच तेच. काय होणार तर आहे नाही भाई. महा जरा वाचू आपण. महाराष्ट्रात प्रत्येक माणूस मराठी बोलताना पाहायचा आहे, ही सुरुवात आहे भाई. झालंच पाहिजे तर भाई, झालंच पाहिजे. हकसे भाई, हकसे झालंच पाहिजे. अजून काय ना काहीतरी लिहिलं आहे पण ते एकदम छोट्या अक्षरात मला लांबचं दिसत नाही, त्यामुळे जरा प्रॉब्लेम आहे. नाही तर तेही वाचलं असतं मी. यो पाय बाय माझे खड्डो अवस्था. Superman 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 चालले आहेत पुढे आपल्या. सुपरमॅनला पण मागे टाकलेलं आहे. औ भाई. सो या ब्लॉगचा एंड इथेच करतो. I hope की तुम्हाला आवडलं असेल, मजा आली असेल माझ्यासोबत. डेली ऑफिसला जायला मजा येत असेल तुम्हाला माझ्यासोबत, एन्जॉय करत असाल तुम्ही पण. तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा काय नक्की करू अजून काय चांगलं होईल. आणि काहीतरी असे स्पॉट पण कमेंट करून सांगा की भाई इकडे जा तिकडे जा, की आम्ही नाही जाऊ शकत तर तू जा बघ, म्हणजे आम्हाला व्हिडिओ थ्रू दाखव. मी प्रयत्न करेन तिथे तिथे जाण्याचा. तोपर्यंत काळजी घ्या, हसत राहा, मजेत राहा. येतो तुम्हाला, भेटतो तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये. गुड नाईट तर बोलता येणार नाही, पण तरी पण गुड नाईट.